हाय नमस्कार.
नमस्कार आमच्या भावा बहिणीला.
तर 3-4 दिवस तर काही व्हिडिओ काढला नाही तर बरं का मी. आज कम्प्लिटली 4 दिवस झाले व्हिडिओ नाही तर काढला.
4 दिवस झाले भावा बहिणीला, आजचा चौथा दिवस.
आज तर ते मागं काय अडचणी असतात, त्या संकट पण येऊन जाते ते आपल्यावरती, त्याला सामोरं जायला फक्त आपण तयार आणि त्या देवाची साथ पाहिजे आपल्याला. होय.
हो मग काय भावा बहिणी, देवाची साथ पाहिजे.
काय सांगायचं तुम्हाला भाऊ बहीण, 3-4 दिवस झाले काय तब्येतच बरोबर नव्हती माझी. आता म्हणलं तब्येत बरोबर नसताना जर व्हिडिओ हे जर काढलं तर काय लोकांना असं टोचतात, त्यामुळं म्हणलं की आपलं आराम केला जरा. नुसतं डोकं, एवढं डोकं माझं बेमाप दुखतंय ना, काय सांगायचं.
डोकं दिसतं दुखते अहो,
डोकं कशामुळे दुखतंय हेच काय मला काय समजायला लागलं.
पत्राची असं काय गोगल बिगल लागेल किंवा काहीतरी डॉक्टर सांगते ना तिथं करावं लागेल.
नुसतं डोकं दुखतंय, असं जे डोकं दुखतंय ना, बेमाप डोकं दुखतंय माझं. काय जर डोक्यानं सुचत नाही. त्यात नवऱ्यानं सुद्धा 3-4 दिवस झालं डोकं खाल्लं होतं माझं बरं का. पण असू द्या चला, त्यापेक्षा हे आपलं ते सोशल मीडियावर व्हिडिओ काढायच्या आधी आपले व्हिडिओ काढण्यापेक्षा आपलं व्हिडिओ काढलेलंच बरं आहे. तर परत घरचं वेगळं टेन्शन, त्या बाहेरचं वेगळं टेन्शन, त्यामुळे म्हणलं टेन्शनच नका आपल्याला, पण रिलॅक्स होते जरा. आणि त्यात काय झालं, पाय पण माझा पूर्ण फाटला असता, पत्रा लागलाय माझ्या पायाला. त्यात आता काय होतं, आपोआपच रक्त निघतंय त्यातनं. ते आज म्हणलं जावं दवाखान्यात, पत्राच लागलेला आहे त्या पायाला.
पत्रा लागलाय का? डॉक्टर जातो थोडं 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 इथं तिथं परत वाढायची.
काय करू वाटा नाही, काय नाही, नुसतं झाले. अयो, हे बनवलेलं आहे मस्तपैकी असं मी मसाल्याचा भात बनवलेला आहे. काय करायचं मग, करायचं खायचं मग एनर्जी सांगत राहील. मग दिसते मशीवाने सुटली सारखे सुटल्यावाने दिसते बरं का, पण ह्या शरीराचा उपयोगच काय नाही, ताकद नाही अंगात, कसली शरीरात ताकद नाही, नुसतं फपासलं या, नुसतं कमजोर कमजोर शरीर वाटतंय, शरीरात काहीच नाही. तर बाजार आणाय घरात काय सगळं मी असं संपलेलं आहे, बाजार आणायला जायचंय. लाडक्या बहिणीचं पैसे कुणा कुणाला आले ते मला सांगा, मला पण आलेलं आहे तर लाडक्या बहिणीचं पैसे.
लाडक्या बहिणीचे पैसे नाही भावा बहिणीला,
ती म्हणलं काढून आपलं बाजार हाट आणावा घरात, काय करायचं. अयो
घराचं काम करून थोडं घ्यायचं आता
ते घराचं काम तुम्हाला जेव्हा करायचंय तेव्हा करा. आपण तर काय डोकं कसं आहे भाऊ बहिणींना, आपण मस्त सगळं व्यवस्थित सांगायला जातो, पण नवरा ऐकत नाही त्या गोष्टी माझ्या. त्यामुळं आहे ना त्यांच्या पद्धतीनं तो त्यांना जसं करायचंय तसं करू द्या, जसं करायचं ते घर घर काम काम हे करून करून डोकं दुखायला लागलं माझं.
करायचं भावा बहिणीला घरचं काम.
करणार आहे बरं का भाऊ बहिणींनो, समाधान चालू करायचं का?
जेवढं आपल्या होतं होईल एवढं तर आपण केलेलं आहे. इनी मिनी तुम्हाला सांगते तो खर्च कशाचा तर ते गाडीचाच. आवा एवढा खर्च लागतोय बसल्या ह्याला तुम्हाला सांगते, हा 1,500 आणि 2,000 रुपये खर्च असतो का गाडीचा? मला सांगे तुम्ही कुठला फिटर गाडी.
आता जुनी गाडी आहे, मला सांगा, जुनी गाडीला थोडाफार बॅटरी तर काय एवढा असतो का? नवी नवी आहे तेव्हा ती.
अहो ते झालं की तुमचं मान्य मला सगळ्या गोष्टी, पण तुम्ही इथं जाऊन 250-300 रुपयाची घालून येताना मी लिमगाव मधनं 10 रुपये फक्त गाडी नीट करून आणली होती.
मग का अरे आतला घोटाळा, टाटाचा घोटाळा आहे, ती वरला किरकोळ होता.
हा मग ते टाटरी आहे ना, इथं ह्या फिटरला दाखवायचंच नाही, कारण की ह्या फिटरला मी माहिती पडले चांगलं गिरायक घावलंय आपलं.
डबल पैसे परत घालावते का तू? आता इथनं तिकडे यायची, तिथनं परत तिकडे शिरूमला यायचं.
करायचंच नाही ते गाडीच करायचं नाही. गे हा येईल बघायला पुढची.
आता चालत चालत जाते.
काय थोडं पैसे गेले त्या गाडीला, एकटा चेष्टा आहे. गाडी घेतली आपण आम्ही केवढ्याची गाडी, त्याला खर्च किती चाललाय काय आहे का नाही त्याला.
काय आता काय काय आता जुनी माझ्या कसं
जुनी म्हणजे कशाची तेवढं 10,000त नवी गाडी येते की मग. हा 1,600 रुपयाचं टायर टाकलं, 1,500ची 1,700 रुपयाची, 1,700 रुपयाची त्याला बॅटरी टाकली, किती झाले?
बॅटरी आहे 3,000.
तीनच्या वर झालं, 3,500कडे गेला खर्च त्यांचा, येणं जाणं फिटिंग बिटिंग काय त्यांचे असं.
बरं, हां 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 हो
3,500 रुपये गेला का? त्याच्या आधी 4-5 हजार रुपये यालाच केला होता.
कळतं ते
ते आपण गाडी खोल्याला तर किती गाडी खर्च झाला
तर मग ते टाकले आपण ते
लिमगावात आपण गाड्या खोल्या तर
गाडी टाकलं होतं,
4-5 हजार रुपये खर्च झाला त्या गाडीला आपला.
गाडी पंप बंद पडला होता ना, ते किरकोळ लागतो का करा एवढा तेवढा गाडी ती
हा किरकोळ की गाव 10,000 रुपयात मग नवीन गाडी मी तुम्हाला तीच सांगते की मग.
मग उठा जरा वाची हो जरा माझ्या मग तारा मला हटून जात थोडी.
तारांबाचं जाऊ द्या, गाडी घ्या अगर नका घेऊ, माझं ते विषयी बाबतीत म्हणणं काहीच नाही. फक्त माझं एवढं म्हणणं आहे की तुम्ही काम कष्ट करताय उन्हात, बरोबर का?
हो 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 हो.
हा रक्ताचं पाणी करताय, मग वायपटवारी पैसे तुम्ही खर्च करू नका, माझं हे म्हणणं आहे भावा बहिणीला, बाकी मला काहीच म्हणायचं नाही.
आता काय नॉर्मल आहे घोटाळा, नॉर्मल निघून जाईल घोटाळा. आता एवढे पैसे गेले ते काय नाही एवढे काय
आता नॉर्मल नॉर्मल म्हणते आणि अजून ती नीट करून आणले का नाही, अजून काहीतरी घोटाळा निघाल बघा त्या गाडीचा,
आता नाही.
असं होईल.
आता डायरेक्ट आता शिरू मग
मग ती गाडी, गाडीचा मालक, घर, घराचा मालक.
ते आता डायरेक्ट शिरू.
आता आपल्याला टेन्शन 3-4 दिवस झालं डोक्याला माझी मी गप बसली, नाही तर बघा, नाही तर
मला तारामुळे जरा भाऊ बहिणीनो नवीन गाडी काढणार आहे बरं का, नवीन गाडी काढणार आहे. पण जरा थोडी माझ्या मागे जरा धावपळ जरा तारामुळे त्याच्यामुळे थांबलोय जरा. ह्या डोक्यात माझी नवीन गाडी काढायची बरं का, कारण की आता ही बी जुनी बरीच गाडी आहे, त्याच्यामुळे कसं जरा व्हायचं पेंट बी झाड व्हायचं जरा चालली म्हणजे आपली चालते बऱ्यापैकी. पण आता काय नॉर्मल गोठा आले काढून आता काय एवढं गेलं ते पैसे काय नाही देवा तेवढ्याने काय व्हायचं 1000 500 तशी होईल की 500 रुपये तरी ठेवते की, पण ते जे काय टाकलं की परत उडेल, मग काय उपयोग आहे? मग बाहेर ते टाकलं नाही परत मॅग्नेट पण
हिरव्या मिरचीचा भात नाही बरं का, मी आज लाल चटणीचा भात केला तिखटाचा. तिखटाचाच खाऊ वाटला होता मला, आई लय भारी करते भात. मी केला त्यातली तर थोडासा प्रयत्न. हिरव्या मिरची काय चव म्हणून म्हणलं चटणीचा करावा.
जेवण करायला का बाबा बहिणीनं खूपच वेळ झालाय. आता 3 वाजले, त्या 3 वाजले ना, 3 वाजले बाबा बहिणीला. आता काय नाही वेळ झाला. युक्ताची तब्येत नाही बरोबर, म्हणजे दवाखान्यात जाऊन येऊ. म्हणजे माझ्या कामावर,
टेन्शन तर देणार म्हणजे
म्हणजे माझ्या कामावर घरी ते किती दिवस राहायचं सांगा बाबा. परत काम चालू केलं पाहिजे आठवडा माझा खाली जाईल परत.
कधी काम चालू करताय काय तुम्ही? पावसाच्या आधी ते रान नांगरायचं ते करून घेतलं ना तुमचा त्रास होणार कमी होईल तुम्हाला,
चालतोय
नाही तर ढेकळात तुम्हाला पळावं लागणार नाही.
घ्या.
काय झालं बा?
पावसाळ्यात बाबा बहिणी उरकून घेतोय, परत पावसाळा लागू राहू. आता बघता बघता एक महिना संपला बघा, वाटलं का तरी.
ते बेताडवर घेतल्याशिवाय हे काम केल्याशिवाय लाईट फिटिंग करायचं. बेताडवर उचलून घेतल्याशिवाय लाईट फिटिंग करायचं नाही म्हणलं.
आता इकडे सोडवायला लागलं आणि इकडे जोडायला लागलं इकडे साईडला तिकडे इकडे सेपरेट करावं लागलं. तिचा बोर्ड आता काय कुठल्या बोर्ड कुठं जोडायला कुठे ठेवायचं, म्हणजे बरं ठेवायला लागलं बोर्ड एकदा बसणार नाही,
कोण्या कुठल्या बरोडाला फुल जोडायला
महिना टिकत नाही तसं. पावसाचा बोर्ड आहे डायरेक्ट फिनिशिंग
आपल्या तवर गार करतो परत.
टिकलं पाहिजे ना, जळते बघ डायरेक्ट केलं तर टिकले तरी, डायरेक्ट केले ना तर टिकले तरी. पिटीमध्ये केल्या मग ते डायरेक्ट केला त्याची मीठ राहत नाही, मग काय होणार नाही. असं जोडायचं म्हणजे जोडायला मिळत नाही.
काय करू माहिती का, तर शेपट बाहेर टाकावं लागेल लांबडी आणि त्याच्या कोपऱ्यात ठेवू त्याच्या जागेवर.
लाईट फिटिंग केले मग
नाही नाही, तुरता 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 4-5 दिवस प्रश्न उचल काम उचल
3-4 दिवसात आहे ना इतकं वाईट अनुभव होऊन गेलं ना माझ्यावर, काय तुम्हाला सांगायचं. पाय पत्र्याने तुटता तुटता राहिला, पत्राच पडला पायावर. नशीब बोटालाच लागलं इथं माया.
ठीक आहे, दवाखान्यात जावा, दवाखान्यात जाऊन त्या इथं काय ना औषध घेऊन येतो गोळ्या.
नवऱ्याने 3 दिवस 2-3 दिवस वेगळं डोकं खाल्ले वेगळं.
मग जोरात आलाय का? मग जोरात आलाय. काल साधा केला पण मग आले भारी झाला बाबा.
साधं सिंपल केला मी. मस्त वाटाणा टमाटे टाकले रोज जीवाला नाही तर माझ्या नुसतं डोकं फणफण करते. जेवण करायची इच्छा नाही, आता एवढाच भात खाणार आहे घेतला तेवढा.
हा ना,
तुमचा काय बेत आहे हे पण सांगा भाऊ.
ही बी सांगा बरं का बाबा. भात जोरात झाला बरं का, बेस्ट भात झाला बाबा बहिणीनो.
जोरात जोरात म्हणजे चांगला. उन्हाळा दिवस सगळं संपू.
आता गरम व्हायला लागलेले, त्या गाठ जाती या, ऊन बी वाढले या आणि लाईट बी जाते आता.
उन्हाळ्यात असं.
मच्छर चालू केली आता, मच्छर मग.